आमदार शिवाजीराव पाटील यांचा सत्कार छत्रपती शाहू प्रतिष्ठान वसई विरार येथे आयोजन. छत्रपती शाहू प्रतिष्ठान वसई विरार येथे आयोजित कोल्हापूर कार्यक्रमात चंदगड विधानसभेचे विद्यमान आमदार शिवाजीराव पाटील यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील काय म्हणाले ते पाहू.
आज छत्रपती शाहू प्रतिष्ठान कोल्हापूर महोत्सवाच्या निमित्तानं माझं दुसरं वर्ष आहे. मला गेल्या वर्षी पण येण्याचं भाग्य लाभलं आणि जगात भारी कोल्हापुरी नाद नाही करायचा. आम्ही कोल्हापुरी कुठं पण असतो आणि एकत्र असतो याचा खास सार्थ अभिमान वाटतो. आणि आज माझा चंदगड विधानसभा निकाल लागल्यानंतर पहिला प्रोग्राम आहे हा, कारण माझा चेहरा पूर्ण भाजला होता आणि आत्ता पण मी आठ वाजता डॉक्टरची ट्रीटमेंट घेऊन मला सगळं चेहरा हा नवीन स्किन दिसते. खरं मला दोन टक्के लागलं, बाकीच्या माझ्या माझ्या दोन भगिनींना, बाकीच्या माझ्या मी सहकाऱ्यांना नव्वद टक्के सत्तर टक्के भाजलेल्या हॉस्पिटल आहेत, काही अजून ट्रीटमेंट चालू आहेत. खरं तुम्हा आम्हा सर्वांच्या आशीर्वादाने, माझ्या कुलदेव ज्योतिबाच्या आशीर्वादाने, सर्व मायमाऊलीच्या आशीर्वादाने मला पुन्हा एकदा मरणातून एक संधी भेटली असं समजेल. भयानक आग होती, पाहिलं असेल तुम्ही. आणि निकाल लागल्यानंतर त्याच दोन त्याच दिवशी खरं मला असं वाटतं परमेश्वराची कृपेने खूप काही काम करायचं आहे. आणि पहिल्यांदा आपल्याला इथं येण्याबद्दल उशीर झाला, दिलगिरी व्यक्त करतो. डॉक्टर टायमिंग सातचा होता, वेटिंग होतं आणि मला बाहेर पडणं शक्य नव्हतं. आणि उद्यापासून सगळे प्रोग्राम लागलेत. आणि माझी विधानसभा निवडणूक मला कुठली चिंता नव्हती, कारण ही निवडणूक आप आपल्या मुंबईकरांमुळे, वसई विरारकरांमुळे, अलिबाग, रायगड, पुणेकर, गोवेकर आणि सर्वच रहिवासी आपण कामानिमित्त जे बाहेर आपण पोटापाण्यासाठी आपण बाहेर राहतो, आज मी हे दिवस मी स्वतः काढलेत, मला याची जाण आहे. आणि माझ्या विनंतीला मान्य देऊन सगळेच आपण गावाच्या बाहेर, आपल्या कोल्हापूरच्या बाहेर आणि आमच्या विधानसभेच्या बाहेरचे सगळेच मंडळी आपलं कुटुंब घेऊन आज माझ्या मतदारसंघात मला काम आलं आणि त्यांच्यामुळे हा ऐतिहासिक विजय प्राप्त झाला. मागच्या वेळा मी अडीच हजार मतांनी पराभव झाला होता, तर यावेळी चौऱ्याऐंशी हजार मते कमीत कमी पंचवीस हजारच्या लीडनी आलो. आणि ते पण अपक्ष आणि महाराष्ट्रातली एकमेव सीट अपक्ष आहे, बाकीचे चार सीटा पाठिंब्यावरती आलेत. आपल्याला कुणाला पाठिंब्याची गरज लागली नाही. सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने, आपल्या आणि सर्वांना लाभल्यामुळे सर्वच आणि आपण इथपर्यंत पोहोचलो. भविष्यात आणि आपली सत्ता पण बसते. आदरणीय आमचं दैवत देवेंद्र फडणवीस साहेबांच्या रूपामध्ये मुख्यमंत्री बसतात आणि पुढे सांगायची काही गरज नाही. आपल्याला जो जो शब्द दिलाय तो शंभर टक्के पुरा होईल. आणि ज्या माझ्या विधानसभेच्या मध्ये मी पुस्तकं एक छापले होतं, त्यामध्ये दहा कंपन्या, दहा शाळा, कॉलेज, हॉस्पिटल्स आणि शाळेच्या मुलाची जानेवारी सुरुवात आणि पर्यटनच्या बाबतीत खूप काही. आता तरी तुम्हाला सांगतो ना, मी जे बोललो त्याच्यापेक्षा अजून खूप काही करायचं आहे. शंभर टक्के सत्ता आपले, सीएम आपले आहेत. आणि एकनाथ शिंदे साहेबांचे पण मला खूप उपकार लाभले, त्यांनी पण मला आशीर्वाद दिला. माझ्या विजयामध्ये त्यांचा पण श्रेय आहे. आदरणीय आमच्या रवींद्र चव्हाण साहेबांचं श्रेय आहे, आमच्या आदरणीय पक्षाचं श्रेय आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांचं मोठं श्रेय आहे. तर हे सगळ्यांच्या आणि आपल्या एक लक्षात घेतलं आपण, माहीत नसेल एक विचारात घ्या, आपण पन्नास वर्षाची घराणेशाही आपण थांबवली आणि आज तुमच्यामधला एक मला, मी खूप नशीबवान आहे, एक तुमच्यातला एक मुलगा, एक शेतकरी मुलगा आणि काम करून मुंबईला दिवस काढणारा एकामध्ये एक अपक्ष, ते पण एक आमदारकी खूप मोठी गोष्ट आहे. आणि तुमचा मान सन्मान कधी असा उंचावर राहील तसंच मला काम करायचं आहे. आणि तुमचा प्रत्येक गोष्टी तुमचा आशीर्वाद लागणार आहे, प्रत्येक गोष्टी तुमचा पाठिंबा लागणार आहे. आणि मी चंदगडपुरता मर्यादित नाही आहे. उद्या वसई विरारमध्ये काय असेल आपण तिथे काम करू शकतो, याची आपल्याला जाण असावी. मग मेडिकल मेडिकल असतील, ॲडमिशन असतील, कॉलेजचे असतील आणि इतर काही खूप काही. कारण एवढं सांगतो, ह्याच्या पुढे आपली पिढी आपला गाव सोडून यायची गरज लागणार नाही, याची मी काळजी घेईन. आणि आपल्याला पण काही गोष्टी इथूनच काहीतरी व्यापार धंदे आपल्याला भागात करू शकतो. आणि एक म्हाडाची घरासंदर्भात माझे मित्र भादवणकर साहेब निरोप देतील. विरारला चार हजार घरं, म्हाडाची घरं, शंभर शंभर घरं जर बुक केली तर पंधरा टक्के डिस्काउंट आहेत. आपल्याला टू बी एच के आणि one B H K, two B H K काहीतरी असेल. आणि बँकेचे लोन सकट आपलं सर्व मदत होते. एक साधारण दहा टक्के शिल्लक, दहा टक्के रक्कम आपण भरली तर आपल्याला ते घर प्राप्त होऊ शकते. आणि बँकेसाठी काय अडचण असेल तर मी तुमच्याकडे बसलोय. आपली स्वतःची घरं व्हावी हीच प्रामाणिक इच्छा आहे. त्यासाठी नंतर विषय आहे. आता आपला जगात भरी कोल्हापुरी मस्त आनंद घेऊया. मला पण जरा बसायचं आहे, मी जेवून आलोय आणि तुमचा प्रोग्राम संपेपर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद भाऊ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.